Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विचार प्रबोधन पर्वाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने विचार विनिमय करण्यासाठी बैठकीचे आयोजन सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता पिंपरी येथील महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनामधील दिवंगत माजी महापौर मधुकर पवळे सभागृह इथे अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे. तरी या बैठकीस विविध सामाजिक संघटनेच्या प्रतिनिधींनी उपस्थित राहावे असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.